तर अशी मऊ, जाळीदार आणि पांढरी शुभ्र idli ही तर सगळ्यांनाच आवडते. तर आज मी तुमच्यासोबत अशी परफेक्ट idli बनवण्यासाठी idli बॅटरचं मेजरमेंट आणि बॅटर हे व्यवस्थित फर्मेंट कसं करायचं याची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे इडलीसाठी 3 वाट्या मी राशनचा तांदूळ घेतलेला आहे. मार्केटमध्ये idli राईससुद्धा मिळतो, थोडासा जाड असतो. नॉर्मल आपण भातासाठी जो तांदूळ वापरतो तो नाही वापरायचा आहे आपल्याला. त्यानंतर 1 वाटी मी उडदाची डाळ घेतली आहे आणि 1 चमचा इथे मेथी दाणा घेतला आहे, त्यामुळे बॅटर हे व्यवस्थित फर्मेंट होतं. आता हे सगळं आपण एकत्रच भिजवणार आहोत. तर 3-4 वेळेस स्वच्छ धुवून, जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत मी धुवून घेतलंय. डाळ तांदूळ आपण 5-6 तासासाठी आता भिजत ठेवणार आहोत. तर डाळ तांदूळ मी जवळपास 8 तास भिजत ठेवलं होतं आणि आता डाळ तांदूळ अगदी छान फुललेला आहे. आता आपण हे ग्राइंड करून घेऊ. तर हे 3-4 बॅचेसमध्ये मी थोडं थोडं ग्राइंड करून घेते आहे. तर अगदी स्मूथ असं बॅटर आपल्याला याचं करून घ्यायचं आहे आणि फार पातळ नाही करायचं आहे. डाळ तांदूळ ग्राइंड करताना त्यामध्ये आपल्याला जास्ती पाणी नाही घालायचं आहे. जर जास्ती पाणी घातलं तर बॅटर हे चांगलं फर्मेंट होणार नाही. तर बघा, सर्व बॅटर हे आता आपलं ग्राइंड करून झालं आहे. आता सगळं काही अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे एकजीव झालं पाहिजे. आणि यामध्ये आता फर्मेंटेशनसाठी आपण मीठ वगैरे नाही घालणार आहे. मीठ आपण नेक्स्ट डे जेव्हा idli डोसा जे काही आपल्याला बनवायचं आहे त्याच्या आधी यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तर आता हे बॅटर तुम्ही बघू शकताय किती कमी आहे कुकरमध्ये. याला आपण आता फर्मेंटेशनसाठी जवळपास 12 तासासाठी ठेवणार आहोत. तर नेक्स्ट मॉर्निंग याला आपण उघडूया. तर जवळपास 12 तासानंतर मी याचं झाकण उघडती आहे नेक्स्ट मॉर्निंग आणि तुम्ही बघू शकता की बॅटर हे फुलून किती वरती आलं आहे, छान असं फर्मेंट झालेलं आहे. तर बघा, बॅटर अगदी छान फर्मेंट झालं आहे. आता हे सगळं काही आपण परत एकदा मिक्स करून घेऊ. आणि बॅटर हे चांगलं फर्मेंट झाल्यानंतर त्याच्यामध्ये इनो किंवा बेकिंग सोडा काही घालण्याची गरज पडत नाही. आपण याची अशीच idli बनवू शकतो. यामध्ये फक्त मीठ चवीनुसार घालायचं आणि idli बनवून घ्यायची. तर याच बॅटरपासून मी इडलीही बनवते, डोसेही बनवते आणि अप्पेसुद्धा बनवते. तर अगदी मल्टीपर्पज असं हे बॅटर आहे. वीकमध्ये एकदा हे आपण बॅटर प्रिपेअर करून ठेवलं की आठवडाभराचं टेन्शन जातं. फ्रीजमध्ये ठेवून आपण आपल्याला हवं ते बनवू शकतो, idli, डोसे, अप्पे, आणि पटकन बनवून रेडीसुद्धा होतं. तर idli मोल्डमध्ये मी आता चांगलं ऑइल लावून घेतलं आहे आणि आता बॅटर यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे आणि आपण idli स्टीम होण्यासाठी ठेवणार आहोत. तर आता सगळ्यात महत्त्वाची टीप की idli ही आपल्याला कच्ची राहील म्हणून आपण ओव्हर स्टीम करतो. तर idli ही फक्त मोजून 10 मिनटंच आपल्याला स्टीम करायची आहे. फक्त गॅस हा फुल फ्लेमवरती ठेवायचा आणि 10 मिनटं idli स्टीम करून घ्यायची. जर idli ही जास्ती स्टीम झाली तर त्याने सुद्धा idli ही कडक होते.
तर 10 मिनिटांनंतर मी गॅस बंद केला आहे आणि idli आपली परफेक्ट स्टीम झालेली आहे. एखादा चाकू वगैरे यामध्ये तुम्ही इन्सर्ट करून बघा, जर बॅटर हे चाकूला चिटकत नसेल तर समजायचं idli ही परफेक्ट झालेली आहे. तर बघा, आता आपण idli काढून घेऊ. तर idli पात्राला चांगलं तेल लावल्यानंतर idli ही पटकन निघते, अजिबात चिटकत नाही. बघा, idli अगदी सहज निघलेली आहे आणि बघू शकताय की ती पांढरी, मऊ आणि जाळीदार idli बनलेली आहे. तर हे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. या पद्धतीने तुम्ही या मेजरमेंटने idli बॅटर बनवून बघा, अगदी परफेक्ट अशी idli बनेल. तर तुम्ही बघू शकताय की ती स्पॉन्जी अशी ही idli बनलेली आहे. अगदी जाळीदार पांढरी शुभ्र idli बनवून रेडी आहे. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका.